विशेष पत्रकार परिषद या सांगोला तालुक्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने घेतलेली आहे प्रथमदा पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वागत आहे आज पत्रकार परिषद याच्यासाठी आहे आमचा निवडणूक आयोगावरती अजूनही विश्वास तसाच आहे आमचा संविधानावरती विश्वास आहे आणि आमचा जनतेवरती विश्वास आहे विशेष गोष्ट अशी पाहायला मिळालं की सांगोला तालुक्यामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये नगर, नगर परिषद सांगोला नगर परिषद नाव आहे सावंत चेतनसिंह तात्यासाहेब केदार वैयक्तिक एखाद्या के माणसाला आमचं काही मत नाही त्या माणसाविषयी वैर नाही फक्त आमचा विषय हाच आहे की हे संविधानामध्ये हे निवडणूक आयोगाला चालतं का बरोबर असेल तर वय म्हणा नसेल तर सोडून देऊ बघा नाव आहे सावंत चेतनसिंह तात्यासाहेब केदार रेलिव्ह तात्यासाहेब केदार प्रभाग क्रमांक आठ गाव प्रभाग क्रमांक आठ अनुक्रमांक एकशे चौऱ्याण्णव चा, मतदान कार्ड यू एफ एम पासष्ट सत्त्याण्णव नऊशे सव्वीस विधानसभा दोनशे त्रेपन्न मध्ये नाव आहे पत्ता आहे यादी क्रमांक एकशे सत्तावन्न बनकरवाडी लांडेमाळा रेल्वे लाईन पश्चिम बाजू मतदान केंद्र आहे बघा मतदान केंद्र कधी येतं ज्या वेळेला यादीमध्ये नाव असतं त्यावेळेला त्याचं मतदान केंद्र येतं असा आमच्या मते आहे विषय काय की न्यू इंग्लिश स्कूल दक्षिणेकडील इमारत खोली क्रमांक सोळा मध्ये या व्यक्तीचं मतदान यादीमध्ये नाव होत मागल्या नगरपालिकेला बरोबर म्हणजे या व्यक्तीनं मतदान केलं असेल नसेल तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आपण एखाद्या व्यक्तीला बोलत नाही पण हे सिस्टमला काय आहे या सिस्टमला विरोध आहे दुसरा विषय याच व्यक्तीनं पंचायतगंज चोपडी जिल्हा परिषदेमध्ये याच व्यक्तीनं अर्ज भरलेला आहे म्हणजे एकाच व्यक्तीचं दोन ठिकाणी नाव कसं असू शकतं हे निवडणूक आयोग काय डोळं झाकून शांत बसले का गोरगरिबांना उमेदवारी देणार आहे का नाही आता तुम्ही म्हणाल बघा केदार सावंत आड नाव केदार सावंत त्याचबरोबर नातेवाईकाचे नाव तात्या साहेब नातेवाईकाचा साहे। नाते संबंध हे सगळं आहे बेचाळीस ना वय आहे बेचाळीस मेल त्याचबरोबर यू एफ एम चौऱ्याऐंशी एक्केचाळीस एकवीस म्हणजे दोन मतदान कार्ड आहेत कितीच मतदान कार्ड पत्रकार बंधू मी प्रश्न विचारतोय कितीच मतदान कार्ड दोन मतदान कार्ड आहेत हे याच्यावर हे हे पोर्टलला मिळालेलं आहे निवडणूक आयोगाच्या पोर्टलवरती आलेलं आलेला आम्ही तयार केलेलं नाही विषय काय की राज्य महाराष्ट्र त्रेचाळीस माडा दोनशे त्रेपन्न सांगोला जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल न्यू बिल्डिंग नॉर्थ वॅक्सिन ते वासूद म्हणजे वासुद या ठिकाणी त्यांचं मतदान आहे एकशे पन्नास वासूद सातशे शेहेचाळीस म्हणजे या ठिकाणी आणि हा व्यक्ती चोपडी या गटातून उमेदवार आहे म्हणजे जो व्यक्ती नगरपालिकेमध्ये मतदान केलेलं आहे ज्यांना मतदानाचं कार्ड आहे तोच व्यक्ती चोपडी या गटातून जिल्हा परिषदेसाठी उभा आहे आमचा निवडणूक आयोगाला प्रश्न याचाच आहे एक तर सांगोला तालुक्यातील शहरातील सगळ्या लोकांना जिल्हा परिषदेला अर्ज तुम्हाला चालतोय असं म्हणा नसेल तर याचा उमेदवारी अर्ज या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज रद्द करा हाच आम्हाला प्रश्न आहे व्यक्तीशा विरोध कुणालाही नाही यामध्ये स्वाभिमानी आघाडी सांगोला तालुक्यातील स्वाभिमानी आघाडी आणि स्वाभिमानी आघाडीतील बहुजन समाज पार्टी त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अनेक पक्षांनी या ठिकाणी एकत्र येऊन ही आघाडी बनवलेली या आघाडीचा आणि जनतेचा हा प्रश्न आहे सांगोला तालुक्यातील जनतेचं हे मत आहे जनतेमध्ये निवडणूक असेल निवडणूक आयोग असेल आणि सत्ताधारी पक्ष यांच्यामध्ये संभ्रम निर्माण व्हायला लागला आहे हा जर व्हायचा नसेल निरपेक्ष पाठीपणे जर निवडणूक व्हायची असेल तर निवडणूक आयोगाने उद्याच्या उद्या, उद्या एकतरी सांगोला तालुक्यातील सगळ्या उमेदवारांना जे नगरपालिका हद्दीमध्ये आहेत त्यांना तुम्ही अर्ज भरा जिल्हा परिषद असेल बाकीच्या हे असतील त्यांना अर्ज भरा म्हणा नसेल तर या उमेदवाराचा अर्ज रद्द करा हा प्रश्न स्वाभिमानी आघाडीकडून आहे दिलेल्याचं इथं आमच्याकडं नोटीस आहे स्वतः सा महसूल साह्य तहसील कार्यालयाला हे पत्र दिलेलं आहे जर समजा यांनी आमच्या पत्राला कागदपत्र म्हणजे टोप्लीक आहे दाखवली तर आम्ही कलेक्टर ऑफिसलासुद्धा ही मागणी करणार आहे कलेक्टर ऑफिसनं जर नाही केलं तर निवडणूक आयोग मंत्रालयामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहे पण आम्हाला इथं न्याय मिळणं गरजेचं आहे प्रत्यक्ष आम्ही एखाद्या व्यक्तीला वस्तूला टार्गेट करत नाही पक्षाला टार्गेट करत नाहीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं आहे प्रत्येक व्यक्तीला एकच मतदान क करू शकतो एकाच मतदारसंघामध्ये तो उभा राहू शकतो याचा अधिकार आम्हाला याच्यात पाहिजे बी एस पीचा तर माझी ही मागणी आहे की निवडणूक यंत्रणा जे आहे ते निष् निष्पक्षपते पातेपणाने काम केलेलं पाहिजे त्यांनी जे कुणाच्या याला भ्रष्टाचाराला वगैरे खत खतपाणी घालू नये आणि जे दोन दोन जागेला उमेदवारी अर्ज वगैरे भरू शकतात याची चौकशी झाली पाहिजे आणि जे चौकशी आणि ती सिद्ध होईल तेच मान्य केलं पाहिजे सर्वांनी आणि सर्वात श्रेष्ठ संविधान आहे संविधानाच्या पुढे कोणाचं चालत नाही आणि संविधानाचा विजय हा नेल्याचं हिता आमच्याकडे नोटीस आहे स्वतः सा महसूल साह्यक तहसील कार्यालयाला हे पत्र दिलेलं आहे जर समजा यांनी आमच्या पत्राला कागदपत्र म्हणजे टोपली अशी दाखवली तर आम्ही कलेक्टर ऑफिसलासुद्धा ही मागणी करणार आहे कलेक्टर ऑफिसनं जर नाही केलं तर निवडणूक आयोग मंत्रालयामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहे पण आम्हाला इथं न्याय मिळणं गरजेचं आहे प्रत्यक्ष आम्ही एखाद्या व्यक्तीला वस्तूला टार्गेट करत नाही पक्षाला टार्गेट करत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले प्रत्येक व्यक्तीला एकच मतदान क करू शकतो एकाच मतदारसंघामध्ये तो उभा राहू शकतो याचा अधिकार आम्हाला याच्यातून पाहिजे आज अर्ज काढण्याची वेळ असते दुपार तीनशे तरी पण चार वाजेपर्यंत अर्ज काढण्याची निवडणुका निर्णय झाला आहे आम्ही चळवळीत काम करणारी गोरगरीब लोक असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या संविधानाचं जे काय संरक्षण करणं ही आमची जबाबदारी मानतो जसं आता हा विषय घेतला की डबल मतदान आहे आणि दोन्हीकडं पण इकडं पण आहे तिकडं पण आहे त्यामुळं हे असंविधानिक काम जर असेल तर शासनानं हे त्वरित कारवाई करावी कारण जर शासनाचा आणि निवडणूक आयोगाचा जर अंकुश राहत नसेल या संविधानावर तर आमच्यासारख्या गरीब उमेदवारांनी नेमकं करायचं काय मग हा प्रश्न असल्यामुळं इथं हुकुमशाही मोठी निर्माण होऊ शकते आणि गरीब जो उमेदवार आहे ज्याला एकच मताचा प्रत्येकाला करण्याचा अधिकार दिला आहे त्याच्यावरती दडपण येऊ शकतं आणि ही प्रोसेस टेक्निकल समजून घेऊन लवकरात लवकर, -लवकर निर्णय घ्यावा अर्ज घेण्या अर्ज पाठीमागं घेण्याचा लास्ट दिवस होता पण स्वाभिमानी आघाडीतील उमेदवारांना एवढे फोन करण्यात आले पैशाचं आमिष दाखवण्यात आलं खरं तर या प्रस्थापित पुढाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान विकत घेतलं की काय पैशाच्या जीवावरती हे राजकारण चाललं की काय आमचे उमेदवार अजित पाटील असेल त्याचबरोबर सोनतचे उमेदवार अलका ढगे असतील त्याचबरोबर घिरडीचे उमेदवार वंदना घुटोगडे असेल त्याचबरोबर जवळ्याचे शिवसेना उबाटा पक्षाचे उमेदवार जे आहेत मालोजी पाटील आहेत त्याचबरोबर शेख साहेब या सगळ्या उमेदवारांच्यावरती एवढं दडपण आलं एवढं तुला असं करतो तुला कसं करतो तुम्ही एवढं पैसे देतो तेवढं पैसे लांडग नाही आणि सामान्य माणसं आहे अर्ज भरणार लढणार आणि विजय होणार आणि शंभर टक्के फुडल्याला घाम फोडल्याशिवाय शांत बसणार नाही ना आणि